बौद्ध पौर्णिमा निमित्त भोंनस्तूप येथे जाण्याकरिता भव्य मोटर सायकल रॅलीचे आयोजन. संग्रामपूर तालुक्यातील बौद्ध बांधव यांनी काल दिनांक मे तेवीस रोजी दोन हजार पाचशे अडुसष्टव्या तथागत भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेनिमित्त बौद्ध धर्म भव्य मोटरसायकल रॅली तालुक्यातील मध्यस्थी ठिकाण वरवट बकाल व सोनाला ते बुद्ध स्तूप भोनपर्यंत मोटरसायकल रॅलीची तामगाव पोलीस स्टेशनकडून परवानगी घेत भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. रॅलीमध्ये सहभागी बाबूलाल इंगळे, मोहन तायडे, उदयभान दांडगे, प्रदीप उमाळे, श्रीकृष्ण सावळे, उत्तमराव उमाळे, अनिल गोपनारायण, गुरुजी गवई वकील साहेब, गवादे वकील साहेब, जयप्रकाश इंगळे, आकाश आंबोरे, अनिल बांगर, राजेंद्र इंगळे, दिलीप रायपुरे, लालाजी इंगळे व इतर समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बुद्ध स्तूप भोन या ठिकाणी रॅलीची ठीक बारा वाजता त्रिशरण पंचशील घेऊन खूप चांगल्या प्रकारे या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.